पंजाबमधील लुधियानाच्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कंचन कुमारी उर्फ कमल कौर भाभी हिच्या हत्येनंतर राज्यातील अनेक इतर कंटेंट क्रिएटर्सना देखील जीवे मारण्याची धमक्या मिळत आहेत. रोजी कंचनचा मृतदेह बठिंडा जिल्ह्यातील बुच्चो कल्ला या गावात एका कारमध्ये आढळून आला. या प्रकरणात पोलिसांनी मोगा जिल्ह्यातील मेहरो गावातील 32 वर्षीय जसप्रीत सिंह आणि तरनतारन जिल्ह्यातील हिरके शहरातील 21 वर्षीय निमरजीत सिंह या दोघांना अटक केली आहे. बठिंडा पोलीस प्रमुख अमनीत कोंडल यांनी सांगितलं की, या घटनेचा मुख्य आरोपी अमृतपाल सिंह मेहरो आहे. त्यांच्या मते अमृतपाल सिंह मेहरोने संपूर्ण कट रचला आणि हत्या घडवून आणण्यात सक्रिय सहभाग घेतला. घटनेनंतर अमृतपाल सिंह मेहरोने हत्या योग्य ठरवत काही व्हिडिओ पोस्ट केले आणि पंजाबमधील इतर इन्फ्लुएन्सरला देखील धमक्या दिल्या. पोलिसांच्या माहितीनुसार अमृतपाल सिंह मेहरो अद्याप फरार आहे. घटनेनंतर तो अमृतसर विमानतळावरून थेट संयुक्त अरब अमिरातला पळून गेलेला आहे. कमल कौर भाभीच्या हत्येपासून 5 दिवस उलटले होते. राज्यातील तणावाचं वातावरण होतं आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरमध्ये भीतीचं सावट पसरलं होतं. हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक राज्य लोकतंत्रच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.